ही बरकतिया मस्जिद बरकतनगरमध्ये.
जाने लगे अंदर मस्जिद के अंदर पाणी भी है ना.
संपूर्ण बॅकवॉटरचं पाणी मस्जिदीमध्ये घुसलंय. बरकतनगरमधील प्रकार. हा मस्जिदमध्ये बॅकवॉटरचा पाणी. ही बरकतिया मस्जिद बरकतनगरमध्ये, ज्या ठिकाणी संपूर्ण बॅकवॉटरचं पाणी साचलंय. Madina function hall, Barkatnagar. हा बरकतनगरमधील Madina function hall. Madina function हॉलमध्ये पूर्णतः पाणी शिरलेलं आहे बरकतनगरमध्ये. हा सर्व परिसर पाण्याखाली जात आहे. सर्व घरांनी पाणी शिरले. हे आहे गंगाखेड शहरातील इटाळशीचं पूल, ज्या ठिकाणी गोदावरीचं बॅकवॉटरचं पाणी इथपर्यंत आलंय. ही बरकतनगरमधली ईट भट्टी. हे घरांनी पाणी शिरत आहे. सर्व ठिकाणी पाणीच पाणी. बरकतनगर सर्व घरांनी पाणी शिरत आहे. गंगाखेड शहरातील हाल आहे. गोदावरीचं बॅकवॉटर. अखेर गंगाखेडचा प्रसिद्ध नरसिंह मंदिर बुडालं, ज्याला नरशा म्हणतात, नरशा बुडालं. खूप मोठ्या प्रमाणात पाणी आलेलं आहे. पूल सुद्धा
नीचे जो दुकान लगते थे उनकी बेजारी.
पाण्याला टच होताना दिसत आहे.
पानी रहा.
जब तक थोड़ी महंगा पानी नहीं.
हाँ, नहीं तो पानी उतर ऊपर का चालू है.
लय पाणी आले हो. पहिले.
आपल्या भागातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या महासंग्राम वार्ता न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.